नमस्कार, मी पंजाब. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला, कांदा काढणारे शेतकऱ्याला सांगू इच्छितो, मकावाल्यांना सांगू इच्छितो, ज्यांचं बाजरी आहे त्यांना सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, चौदा तारखेपर्यंत म्हणजे चौदा एप्रिलपर्यंत तुम्ही तुमचं कांदा काढा, झाका झाकून ठेवा. त्याच्यानंतर हळदी देखील आता उद्यापासून शिजवायला काही करत हरकत नाही, पण चौदा तारखेला मात्र झाकून ठेवा, कारण की राज्यामध्ये आता याच्यानंतर चौदा पंधरा सोळा एप्रिल दरम्यान परत एकदा असंच वातावरण खराब होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येत आहे. हे अंदाज फक्त पूर्वकल्पना म्हणून देत आहे, मात्र चौदा पंधरा सोळाच्या दरम्यान परत एकदा राज्यात वातावरण खराब होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणून हे पूर्वकल्पना म्हणून आज देत आहे, परत अंदाज उद्याचे लगेच देणार आहे. पण पण राज्यात मात्र उद्यापासून उन्हाचा पारा बेचाळीस त्रेचाळीस अंशापर्यंत राज्यातला पारा वाढणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. मात्र चौदा तारखेच्या नंतर चौदा पंधरा सोळाला नंतर परत एकदा वातावरण खराब होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.